नमस्कार. आज नवरात्र उत्सवाचा सातवा दिवस आणि आजच्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे ज्यांचे जीवन हे समाज सुधारणेच्या नव्या वाटा दाखविणाऱ्या होत्या, ज्यात अनेक सुधारणा त्यांनी घडवून आणल्या, ज्यांचे कार्य सुखर नव्हते कारण त्यांची वाट नवी होती, जी वाट त्यांच्या पूर्वी कुणी कधीच चोखाळली नव्हती. अशा महिला म्हणजे डॉक्टर मुथुलक्ष्मी रेड्डी यांच्याविषयी. एकोणीसशे सात साली वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेणाऱ्या त्या एकमेव महिला, शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या पहिल्याच डॉक्टर प्रशिक्षणार्थी, तसेच ब्रिटिश शासन काळात कायदेमंडळात जाणाऱ्या त्या पहिल्या महिला सदस्या, मद्रास महानगरपालिकेत निवडून गेलेल्या पहिल्या महिला उमेदवार, राज्य समाज कल्याण सल्लागार समितीच्या प्रथम सल्लागार आणि विधिमंडळाच्या पहिल्या महिला उपाध्यक्ष होत्या. एकोणीसशे सतरा पासून विमेन्स इंडियन असोसिएशनशी निगडीत असलेल्या मुथुलक्ष्मी या संघटनेच्या सक्रिय सदस्य होत्या. महिलांनी नगरपालिका व विधिमंडळाच्या निवडणुकात मतदानाचा अधिकार मिळवावा यासाठी त्यांनी चळवळीचे नेतृत्व केले. अनाथ मुलांच्या कल्याणासाठी त्यांनी मद्रास येथे अव्वाई होम या निवासगृहाची स्थापना केली. महिला व बालकांसाठी विशेष वैद्यकीय मदतीची सोय असावी यासाठी त्यांनी विधिमंडळात पारित करून घेतलेल्या ठरावामुळे रुग्णालयातील बालकांसाठी स्वतंत्र विभाग निर्माण करून तेथे डॉक्टरांची नियुक्ती देखील करण्यात आली. अनेक दशकांपासून मंदिरामध्ये प्रचलित असलेली देवदासींची अनिष्ट पद्धती रद्द करणे तसेच बहुपत्नीत्वाच्या प्रथेविरुद्धचे विधेयक कायदेमंडळातही पारित करून घेतले. हे त्यांचे यश वाखाणण्याजोगे आहे. एकोणीसशे तीस साली वेश्यागृहे स्त्रिया व बालकांचा अनैतिक व्यापार बंद करण्यासंबंधीचे विधेयक पारित होण्याचे श्रेय प्रामुख्याने डॉक्टर मुथुलक्ष्मी यांचेच आहे. त्यांच्या या अथक प्रयासांचे फळ म्हणजे वेश्यागृहातून सोडविलेल्या स्त्रिया व मुलांना निवारा मिळावा या हेतून निवासगृहाची स्थापना करण्यात आली होती. तसेच कायदेमंडळात त्यांनी केलेल्या नेटाच्या प्रयत्नामुळेच मुस्लिम मुलीच्या वसतिगृहाची स्थापना करून हरिजन मुलींसाठी शिष्यवृत्ती सुरू होऊ शकली. मुला मुलींच्या विवाहपात्र वयाचा मुद्दा कायदेमंडळात उपस्थित करून मुलाचे वय किमान एकवीस व मुलीचे सोळा वर्ष असावे अशी त्यांच्या शिफारशीमुळे एकोणीसशे अठ्ठावीस साली या संबंधी कायदा पास केला गेला. अशा प्रकारे देशाच्याच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही महिलांवरील अत्याचाराच्या बातमीचा कडक शब्दात निषेध करणाऱ्या सर्व समाज गटातील महिला व बालकांच्या नानाविध गरजा, अडचणी, हक्क याला वाचा फोडून कायदे मंडळात नवा आदर्श उभा करणाऱ्या पद्मभूषण पुरस्कार प्राप्त मानवाच्या कल्याणाचा आग्रह धरणाऱ्या.